Friends, good morning. कसे आहेत? मजेत ना? मजेतच असायला हवी. मी जान्हवी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आरशूची मावशी आणि काका आलेत सकाळीच. ही बघा, ही आरशूची मावशी आहे. काय करती?
पोहे बनवते.
झालं का तुझा नाश्ता?
हो.
मावशीने खूप छान पोहे बनवलेत, खूप छान वास येतोय. ती काय म्हणते काय माहिती, आणि मी व्हिडिओ तिच्याकडे घेतला की गप्प बसली.
टक्कर बघायची तुला? हा हा, टक्कर टक्कर एक.
नाश्ता करा आधी, नाश्ता करा ना.
भाऊला दाखव.
आचूला देऊ का नाश्ता?
त्याला पण खायचे पोहे.
आचू पोहे खातो? अच्छा, पोहे खातो का आचू? नको नको, ती खाते, ती खाते, नको, मिरची आहे त्याच्यात. आचूसाठी चिवा आणला, चिवा.
काय आणलंय आरशूसाठी? खाऊ आणलाय?
खाऊ.
काय आणलंय? चिवडा आणलाय.
चिवडा, कपकेक.
वाव, कपकेक. का चाललेत आता लायब्ररीला आणि आरशूला पण काकांसोबत जायचंय. काकाच्या मागे लागला. बाय कर काकांना. माशी पण चालली काय?
नाही, सोडते नाही गाडीवर.
त्याला वरती घेऊन ये मग.
मग मला बाय बाय कर.
बाय बाय कर आरशू. असं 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 आहे. Bye bye.
अच्छा, बाय बाय असते.
हां, ते या लवकर हा वरती.
हो.
आणि हे पण चाललेत आता मेडिकलवरती. आरशू खालीच गेलेला आहे. आरशू तुम्हाला जाऊ देईन का खाली? खालीच येतो गेलेला. हा, मी येते, म्हणजे माझ्यासोबत येईन तो. गेला का? बाय बाय करतोय ते का काकांना. काय आता यांच्यासोबत जायचं त्याला, काकांसोबत झालंय त्याचं जाऊन, आता यांच्या पाठीमागं लागलाय जायला. घी घी सगळ्यांसोबत जा तू. बाय बाय कर.
Bye bye. Bye bye. अच्छा नसतं बाय बाय. अच्छा अच्छा, बाय बाय. ये ये
चला आता घरी, चला वरती.
चला घरी.
याचा चेहरा बघ ना.
मम्मा काय म्हणते, चेहरा बघ कसं बघतोय, कसं बघतोय.
वाकून डोकून बघतोय.
गेलेत का म्हणून.
मावशी त्याची व्हिडिओ काढलेली व्हिडिओ दाखवते. हा बघ कसा डोकून बघतोय मावशीच्या फोनमध्ये.
छान आहे का व्हिडिओ आशू?
तुझे व्हिडिओ छान आहेत का? छान आहेत का व्हिडिओ तुझे? बघ मावशीने कसे व्हिडिओ काढले तुझे.
काल मी त्याला बेबी हगमधनं हे दोन ड्रेस घेतले. हा बघा, हे एक कॉड सेट आहे आणि एक हा ड्रेस आहे. कोणता छान वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. तुला कोणता आवडला?
मला हा आवडला because हा कॉर्ड्स, त्याला कॉर्ड्स छान दिसतात.
हा, त्याच्याकडे एक अशामध्येच पिंक कलरचा कॉड सेट आहे.
हा पण छान आहे, पण त्याला कॉर्ड्स जास्त छान.
तो दे. नको पिलू, नको, पडशील तू खाली.
अर्जुन नको सोड. सोड सोड अर्जू. सध्या मोठे होतील कसं, सध्या थोडे मोठे होतील कसं नाही.
तुला कोणता आवडला ड्रेस हर्षू? थोडा होईल मोठा. काय पाहिजे तुला हर्षू? काय पाहिजे? तो छान वाटतोय, यांना पण आवडला तो.
गोवावाला.
माशीला दे तुझं पाणी प्यायला दे.
नम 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 नम. तू बी
तू पी आता. त्याच्याकडे
बस, तू आधी मांडी घालून बस. अच्छा, मांडी घालून बस. आता पी.
आमच्याकडे असं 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 करा तोंड.
अच्छा पी. अच्छा पी. अच्छा मम करा.
दे त्याच्या हातात, त्याच्या हातात दे, त्याच्या हातात दे,
आहा, आची बापले बापले.
त्याच्या हातात दे बॉटल.
हा हा,
हळू हळू वरती बघा, चिव चिव बघा आली, चिव चिव ती ची.
चिव आली ती वरती, चिव चिव.
मी आता खिचडी केली आहे, मिठाची खिचडी केली आहे. त्याला आता खाऊ घालते आणि लगेच आंघोळ घालते त्याला पण. आंघोळ झोपेतून उठला तो आत्ताच. आरशूला आता आंघोळ घातली आणि आरशूचा हा फेवरेट स्पॉट आहे. आंघोळ केल्यानंतर त्याला लगेच इथं उभा राहायचं असते. हे बघा, आरशू काय करतोय, काय करतोय? इकडे येऊ नको, इकडे येऊ नको, तिथे थांब. त्याला आता खाली उतरायचंय. तर चला आता मी त्याला आंघोळ घातली, आता मी आंघोळ करते आणि आम्हाला आता परत थोडंसं शॉपिंगसाठी पण बाहेर जायचंय, त्यासाठी आवरतोच आम्ही पटकन जायला. आणि बघत राहतो मी पुढे, आणखीन छान ब्लॉग आहे आज. आवरलंय आता आणि आम्हाला आज थोडं बाहेर जायचंय, त्यामुळे आम्ही आवरून निघालोय. आणि मावशीला, आमच्या चिनू मावशीला पण सरप्राईज द्यायचंय. ही तेजू. आरशू काय बघतोय? कुठे चाललो आपण आज? आरशू म्हणजे केस केस सोड नको. आणि गाडीमध्ये बसले की त्याची वळवळ सुरू होते लगेच. आता त्याला गाणं लावू, ते गाणं लागलं की लगेच डान्स पण सुरू होतो. आता डान्स सुरू झाला. आम्ही मावशीच्या हॉस्टेलमध्ये आलोय आता मावशीला भेटण्यासाठी. किती वरती?
Third floor.
Third फ्लोअरला. हे बघा, असं आहे मावशीचं हॉस्टेल. आणि ही वाली मावशी पण इथेच होती आधी हॉस्टेलला. आचू, तू गर्ल्स हॉस्टेलमध्ये आला? कधी आला तू? मावशीला भेटायला आला?
आणखी एक फ्लोअर केला वाटते ते नवीन.
हा,
नवीन आणखी एक फ्लोअर केला वाटतं त्यावेळेस.
म्हणजे काय फोर्थ फ्लोअरला गेले काय?
नाही, ती थर्ड फ्लोअरलाच असणार आहे.
हा,
आणखी फ्लोअर वाढवलाय म्हणजे त्यांनी.
अच्छा, वरती आणखीन कन्स्ट्रक्शन झालंय का? मला तर इथंच धाप भरली.
मला पण.
आता मावशीला आम्ही आज सरप्राईज देणार आहे. तिला माहिती नाही आम्ही आलोय म्हणून. काय माहिती, झोपलेली असेल एखाद्या वेळेस ती. बिस्किट खातोय हा. मावशीला खाऊ आणायचं तर हाच मावशीचा खाऊ खातोय. काय करतोय हर्षू? मावशीचं बिस्किट खातोय. दे दे तिला, तिला उष्ट बिस्किट दे तिला, दे खा म्हणा, आकर खा.
नको.
मावशीला घेऊन चाललोय आम्ही आता बाहेर. तिला म्हटलं चल इथं पण बोर होत असशील तू, म्हणून तिला आम्ही बाहेर घेऊन चाललोय. आणि आरशू ते तर ती म्हणली घरीच येते मी, बाहेर नको मला कुठं. आणि आरशू तिच्याकडे जातच नव्हता. त्याला वाटत होतं ही इथं इथं कसं काय राहिली ही इतक्या ह्याच्यात जेलमध्ये, म्हणून तिला बाहेर घेऊन आता बाहेर आल्यानंतर आरशू तिच्याकडे गेलाय आणि त्याला खूप झोप आली आहे, त्यामुळे खूप चिडचिड करायला.
गाईज, आम्ही आलेलो आहे डीमार्टला, तुम्ही पाहू शकता. आणि आरशू त्याच्या मम्मीच्या खांद्यावरती झोपलेला आहे. आम्ही डीमार्टमध्ये आलेलो आहे आणि आमची मोठी ताई सगळ्या खरेदी करते आता सध्या किराणा घरचा. आणि तुम्ही बघू शकता की आरशू झोपलेला आहे.
आणि बिलिंग करता वेळेस तिथे आम्हाला कोरियन्स भेटले होते आणि आरशू त्यांना हात करत होता म्हणून ते आरशूसोबत बोलत होते. तर त्यांच्यासोबत आम्ही एक फोटो पण घेतला. आरशूचे पप्पा आम्हाला घेण्यासाठी येणार होते म्हणून आम्हाला थोडा वेळ होता, म्हणून आम्ही इथे भाजीपाला पण घेतोय. आणि हे आलेत आणि आरशू यांना बघून एवढा खुश झाला की लगेच पप्पांकडे गेला आणि दोघांची मस्ती सुरू झाली. त्याला स्टेअरिंगमध्ये बसवलं यांनी आणि स्टेअरिंगमध्ये बसवल्यानंतर हॉर्न वाजवतोय तो स्टेअरिंगमध्ये बसून. आणि मग शॉपिंग करून आम्ही खूप दमलो होतो, भूक पण लागली होती, म्हणून म्हटलं चला काहीतरी खाऊया, म्हणून स्ट्रीट फूड खायला आलोय आम्ही इथे. तर मंचुरियन रोल घेतलाय आम्ही दोघींनी.
काय करती ग?
किराणा भरून ठेवते ना.
काय काय घेतलं मग?
तू होतीस ना सोबत.
पण मी आरशूला सांभाळत होते ना.
अगं हे पोहे कोणी आणले का?
मी आणले.
हा, कधी घेतले होते?
आता गेली वेळेस मला आठवले शेवटला, मग टाकले नंतर.
बरं तरी घेतलेस, माझ्या लक्षात पण नव्हतं पोहे घेतले म्हणून.
पोहे लागतात ना गं.
हे पण घेतलं आरशूला खाऊ बनवण्यासाठी, छान आहे का?
आणि ते मेयोनीज ते काय घेतलं ते मेयोनीज?
मला पण खूप आवडलं. मेयोनीज कशाला आणले? तू तो काय पण उचलून आणलाय काय हे कसं?
अरे काही पण नाही, मला सँडविच करायचे म्हणून आणले मी.
अच्छा, त्यामुळे ते सँडविचची तयारी केली. आणि पिझ्झा कशाला आणले?
पिझ्झा पण करायचा ना एक दिवशी.
पिझ्झा पण बनवायचा का? आता काय मजा आहे आपली.
आणि ही सगळ्यात जास्त छान स्वयंपाक बनवते, तुम्ही बघू शकता. ही आता खिचडी करतीये आणि हिच्या खिचडीचा रेसिपीचा ब्लॉग पण लवकरच येईल. आणि ती आम्हाला 2-3 दिवससाठी खूप छान छान जेवण खाऊ घालणार आहे, जसं की आणि स्नॅक्स पण, जसं की पिझ्झा, पॉपकॉर्न, मॅगी आणि भरपूर काही.
मॅगी तर मला पण येते ना तिला.
पण ती वेगळ्या वेगळ्या मॅगीज करते ना, लेमन गार्लिक मॅगी, मसाला मॅगी, खूप वेगळ्या मॅगीज करते.
आता पटकन एवढा किराणा भरते. आधीच दमून गेलो होता फिरून फिरून. आणि आरशू राहत पण नव्हता ना, कोणाकडे जात नव्हता.
हो ना. आरशू खूप खेळला आज दिवसभर आणि तो आरामात झोपलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते तो कसा झोपलाय.
आता आल्यापासून झोपलेला आहे.
आरशू आल्यापासून झोपलेला आहे आणि तो दिवसभर एवढा खेळलाय आणि झोपलाच नाही दिवसभर अजिबात, त्याच्यामुळे आता तो खूप छान झोपलेला आहे. आणि इकडे ह्या दोघींचे कामं चालू आहेत.
माझं तर डोकंच चाललं ना, कुठं काय ठेवून कुठं काय नाही.
ह्या दोघींचे कामं झाले की आपण भेटूया परत एकदा.
घरी आल्यानंतर आरशूला मी झोपी घातलं आणि माझं काम पण बाकी होतं तो.
तर आजचा दिवस संपलेला तर नाही आहे, पण आम्ही सगळे शॉपिंग वगैरे करून घरी आलेलो आहे आणि आरशूची एक जाम छान झोप झालेली आहे. तुम्ही बघू शकता आरशू कसा त्याच्या मम्माच्या खुशीत बसलाय, प्यार प्यार करतोय.
म्हशीचा फोन वाजतोय का?
तुम्ही बघू शकता.
आले उघड बरं, पप्पा आलेत वाटतं. अय पप्पा आलेत, हो ना, खरंच पप्पा आलेत.
उघडा. आशू.
त्याला त्यांच्याकडेच आहे.
लांबून घे ना गं, लय जवळून घेतीस ना तू.
अय्यो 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 अय्यो, जसं काय खूप दिवस झाले भेटलेच नाही तुम्ही. हा, हातपाय काय धुईचेच का नाही? आरशूचे काका पण आत्ताच आलेत आणि आता सगळ्यांचे आमचे जेवण झाले, तर सगळे गप्पा मारत बसलेत. आणि आरशूचं आणि पप्पाचं हे काय चालू आहे, टक्कर टक्कर खेळताय दोघं जण. दोघांची मस्ती चालू होती लगेच झोपायच्या आधी. तर चला बाय गाईज, आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला बाय, गुड नाईट.